हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख.
पक्का आहे ना राजन विचारे साहेब, एकदम पक्का आहे ना. आम्ही पहिल्यापासून उद्धव साहेबापासून बरोबरच आहे आणि शेवटपर्यंत तेच राहणार, कट्टर आहे आम्ही.
माझं नाव नारायण भोईर म्हणून आहे. मी महापालिकेमध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून रिटायर झालो. त्यावेळेला मला माझ्याकडे हे राजन विचारे साहेबसुद्धा महापौर होते, चांगले महापौर होते ते. मी त्यावेळेला स्टोअर कीपर होतो, नंतर असिस्टंट कमिशनर झालो. चांगले साहेब आहेत, प्रश्नच नाही. संविधानाप्रमाणे आपल्या ह्याच्यामध्ये निवडून यावेत हीच माझी सदिच्छा. विजेता असेल तर राजन विचारे साहेब महाविकास आघाडीचे उमेदवार, तेच बहुमताने निवडून येतील.
राजन विचारे यांनी आमच्या हरिओम मित्र मित्रमंडळाला भेट दिलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या पूर्ण कामाचा आढावा इथे चांगल्या पद्धतीने सगळ्यांना समजून सांगितलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या मी मित्रमंडळाच्या सदस्यांनी त्यांचं शांतपणे सगळं ऐकून घेतलेलं आहे आणि काही गोष्टी उत्स्फूर्त अशा त्यांच्याविषयी आमच्या मनात आहेतच, बरोबर आहे. आम्ही आटोकाट प्रयत्न करून त्यांना मदतीचा हात म्हणजे निवडून आणण्याच्या प्रक्रियेत निस्वार्थपणे सहभागी होत आहोत. चाळीस वर्षापासून आम्ही ऐकतो, आम्ही पण सिनियर सिटीजन आहोत इथे, तर त्यांच्या कामाची आम्हाला कल्पना आहे, त्यांच्या सगळ्याच बाबतीत आम्हाला अडचणीच्या वेळा धावून येणार येतात कसे त्याचीसुद्धा आम्हाला कल्पना आहे. सगळ्याच गोष्टीची आम्हाला व्यवस्थित कल्पना आहे आणि निस्वार्थीपणे ते काम करतात. आणि अशी माझ्या माझंच काय सगळ्या जनमानसात त्यांची प्रतिमा आहे, त्याच्यामुळं त्यांचं कार्याचा आम्ही नेहमीच आदर राखतो, त्यांचासुद्धा आमच्या मनात आदर आहे. पुढचे होणारे विजेता माननीय राजन विचारे साहेबच होतील, याच्यात काही शंका नाही.